Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. रिंग रोडच्या कामाला विलंब, 12 कोटीचा निधी मंजूर असूनही महापालिका मौन, नागरिकांचा आक्रोश. इचलकरंजी शहरातील वाहतूक व्यवस्थेचा कणा मानला जाणारा आमराई रोड, महासत्ता चौक, आंबेडकर पुतळा या महत्त्वाच्या रिंग रोडचा प्रश्न दिवसेंदिवस बिकट होत चालला आहे. शहराच्या वाढत्या वाहतुकीला दिलासा देणारा हा मार्ग गेल्या अनेक महिन्यापासून अक्षरशः खड्ड्यांनी वेढलेला असून वाहन चालक आणि स्थानिक नागरिकांचे हाल सुरूच आहेत. या रस्त्याच्या मजबूतीकरण व डांबरीकरणासाठी आमदार राहुल आवाडे यांनी राज्य शासनाकडून विशेष पाठपुरावा करून तब्बल 12 कोटी रुपयांचा निधी मंजूर करून घेतला. महापालिकेच्या नोंदीनुसार हा निधी उपलब्ध असूनही प्रत्यक्ष कामाला आजपर्यंत सुरुवातच झालेली नाही. यामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी निर्माण झाली आहे. निधी मंजूर झाल्यानंतरही काम लांबणीवर का टाकले जात आहे, याचे स्पष्ट उत्तर महापालिकेकडून मिळत नसल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. या रस्त्यावर इतके मोठे खड्डे निर्माण झाले आहेत की दोनचाकी वाहनधारकांसाठी हा रस्ता अपघाताचा सापळा ठरत आहे. सकाळ संध्याकाळच्या पीक हवरमध्ये तर परिस्थिती भीषण होते. वाहन चालवताना सतत खड्ड्यांना चुकवावे लागत असल्याने अपघाताचे धोके वाढत चालले आहेत. रस्त्यावरची अनियंत्रित धूळ इतकी वाढते की चालताना वाहनधारकांच्या डोळ्यात थेट धूळ जाते. अनेकांना डोळे लाल होणे, पाणी येणे, श्वसनाचा त्रास वाढणे असे त्रास भोगावे लागत आहेत. स्थानिक दुकानदारांच्या मालाला देखील धुळीचा भयंकर फटका बसत आहे. नागरिक सांगतात, या रस्त्यावरून जायचे म्हणजे रोज जीव मुठीत धरूनच प्रवास करावा लागतो. निधी मिळूनही महापालिका काम का सुरू करत नाही याचा उलगडा होत नसल्याने शहरवासियांमध्ये रोष आहे. काही नागरिकांच्या मते निविदा प्रक्रियेतील विलंब, प्रशासनातील समन्वयाचा अभाव, जबाबदारी ढकलणे ही कारणे असू शकतात. परंतु महापालिकेकडून स्पष्ट माहिती दिली जात नसल्याने असंतोष वाढत आहे. प्रत्येक दिवशी या मार्गावर लहान मोठे अपघात टळत असतात. गाड्यांचे एक्सेल तुटणे, स्कूटर घसरून पडणे, वाहने बिघडणे अशा घटना वारंवार घडत आहेत. त्यामुळे नागरिकांचा संताप वाढला आहे. आता एखादा छोटा मोठा अपघात झाल्यानंतरच महापालिकेला जाग येणार का? जीवितहानी झाल्यानंतरच उपाययोजना होतील का? असे सवाल नागरिकांमधून होत आहेत. इचलकरंजी शहराच्या विकासात महत्त्वाची भूमिका बजावणारा हा रिंग रोड पुन्हा कार्यक्षम होणे अत्यावश्यक आहे. त्यामुळे नागरिकांनी एकमुखाने मागणी केली आहे की मंजूर निधीचा तातडीने उपयोग करून काम सुरू करावे. खड्डे व धूळ नियंत्रणासाठी तात्पुरती उपाययोजना करावी. वाहतुकीची कोंडी टाळण्यासाठी पर्यायी मार्ग तयार करावा. निधी उपलब्ध, समस्या गंभीर, नागरिक संतप्त. आता पाहू महापालिका नेमके पाऊल कधी उचलते. न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सचिन खोंद्रेसह.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधा. 8087820 897.